नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेत आहोत क्रियाविशेषण या घटकावर आधारित सराव प्रश्नोत्तरे. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला प्रश्न. क्रियाविशेषण वाक्यातील टिंबटिंब बदलते. पर्याय अ नाम, पर्याय ब विशेषण, पर्याय क क्रियापद, ड काहीच नाही. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क क्रियापद. तो फार वेगाने पळतो या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ तो, पर्याय ब फार, पर्याय क वेगाने, पर्याय ड पळतो. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क वेगाने. मुलगी हळू बोलते या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ मुलगी, पर्याय ब हळू, पर्याय क बोलते, पर्याय ड यापैकी नाही. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हळू. ती खूप आनंदाने हसते या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ ती, पर्याय ब खूप, पर्याय क आनंदाने, पर्याय ड हसते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क आनंदाने. सर्वजण शांतपणे अभ्यास करतात या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ सर्वजण, पर्याय ब शांतपणे, पर्याय क अभ्यास, पर्याय ड करतात. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब शांतपणे. संतोष खूप गोड बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ संतोष, पर्याय ब खूप, पर्याय क बोलतो, पर्याय ड गोड. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड गोड.